थांबा 2 मिनिट. बाप्पालाच आपल्या मोदकांची काळजी. सारण तयार झालेलं आहे आपलं. बघूया अक्षता मी हार म्हणणार नाही. देवा, म्हणजे मला मोदक छान जमलेला shape. Hello friends, welcome back to my channel. Me Akshada, Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता वाजले 8:30 आणि आज गणपतींचे आगमन झालेलं आहे. तर मूड खूप भारी आहे, कारण सगळीकडं वातावरण छान आहे, देवाची गाणी वगैरे, त्यामुळं ॲटोमॅटिकली मूड असं एकदम प्रसन्न झाला आहे उठल्या उठल्या. तर आज गणपती येणार आहेत, तर काहीतरी स्पेशल म्हणून मी उकडीचे मोदक बनवणार आहे. बघू, सामान तर घेऊन आले मी, पण मला एवढं परफेक्ट जमत नाही, तरी पण करणार आहे मी, ते तुमच्याशी शेअर करेल. आणि आज मी छोटीशी रांगोळी पण काढणार आहे. मला रांगोळी काढायला खूप जास्त आवडतं. माझा चॅनल पण होता. आज वर्कआउट नाही केलं, काही नाही काही नाही काही नाही. व्यायामला आज सुट्टी. आज स्पीडने सर्व काम आवरायचं आहे मला सकाळ सकाळी सर्व. असे सणवार असले की रांगोळी वगैरे काढायला खूप भारी वाटतं, ते फिलिंगच वेगळं असतं. ज्यामुळे मी रांगोळी काढत होते. म्हणलं अगोदर रांगोळी काढावी, छोटीशीच एकदम काढत आहे बरं का, नाजूकशी गणपती बाप्पांची.
A few moments later.
प्यायचंय. संपलं का? रोहित दे पी बरं एक घोट पी. हो, नारळातलं पाणी प्यायची वेगळीच मजा असते. तर फ्रेंड्स, आता 4 वाजलेत, एक झोप खाल्ली मी आणि आता मोदक करायला सुरुवात करते. बघूया कसे होते. उकडीचे मोदक करणार आहे मी. तांदळाच्या गव्हाच्या पिठाचे तर जमतात मला. तर ह्याचं काय होतंय, दोन दोन नारळ घेऊन आली, काय माहीत काय होतंय, बघूया आता. चला. प्रयत्नांती परमेश्वर. गणपती बाप्पालाच आपल्या मोदकांची काळजी.
तर फ्रेंड्स, खोबरं किसून फोडलं मी आणि खूप जास्त वेळ गेला खोबरं फोडायला, हात लाल झालेत. मला वाटलं नव्हतं एवढा वेळ जाईल, पण गेला अर्धा तास माझा गेला खोबरं फोडायला, का त्यातून काही काढण्यासाठी नव्हतं. तर आता चला किसून घेते मी पटकन त्याला. लास्ट टाईम मी केलेलं ना तर माझे थोडेसे खराब झाले. एकदाच केलेत मी अगोदर तांदळाच्या पिठाचे, म्हणजेच ukdichemodak. आता हे सेकंड टाइम आहे.
त्यानंतर इकडे खोबऱ्याचा किस मी करून घेतला आणि उकड तयार करायला घेतली अगोदर. तर मी एक वाटी पाणी, त्यामध्ये थोडंसं तूप आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक वाटी पीठ घेतलेलं आहे. जितकं पाणी तितकंच पीठ घ्यायचं आहे बरं का, तांदळाचं पीठ आहे हे. आणि ते व्यवस्थित पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित गरगटून घ्यायचं आहे, म्हणजेच पीठ हटून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतरनी मंद गॅसवरती 5 मिनिट आपल्याला ते पीठ उकड ठेवायचे आहे. आणि पीठ उकडलं चांगलं की मग ते ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवलं मी. त्यानंतरनी तोपर्यंत इकडे मी सारण तयार करत होते. तर थोडंसं तूप टाकलेलं आहे 1 चमचा, त्यामध्ये ओलं खोबरं आणि ते खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतरनी त्यामध्ये चवीनुसार गूळ टाकायचा आहे. 2 वाटी खोबरं असेल तर 1 वाटी गूळ टाकायचा आहे. आणि त्यानंतरनी व्यवस्थित गूळ आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतरनी यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे थोडीशी आणि त्याचसोबत भाजलेली खसखस मी ॲड केलेली आहे यामध्ये आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतरनी मग मी हे सारण थंड होण्यासाठी दिलं आणि तोपर्यंत कणिक मळण्यासाठी घेतली. तर कणकीमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मळून घ्यायची. तर माझी पहिल्यांदा ही कणिक मळली त्यावेळेस माझी चूक झालेली, मी पाणी थोडंसं घेतलं नाही कारण कणिक रट झालेली, त्यामुळे पाण्याचा हात घेऊन कणिक मळून घ्यायची आहे. ही पहिली ही चूक माझी झाली इथे.
तर फ्रेंड्स, आत्ता मी सारण वगैरे तयार करून घेतलेले. तर आता बघूया उकडीचं काय होतंय, होतेत की नाहीत, नाहीतर मला डबल उकड तयार करायला लागेल. छान असं तूप वगैरे जास्त लावून मी तिला मळलेली तर आहे. आता बघूया आता काय होतंय. I hope मनापासून करते खूप मी, त्यामुळे चांगलंच होते. सारण तयार झालेलं आहे आपलं, थंड होतंय ते. चला.
नाहीतर मग मी गव्हाच्या पिठाचे करणार. मी परत एकदा उकड बनवून घेतलेले आहे. आता बघूया आता तरी काय होतंय. साचा असताना तर व्यवस्थित झाले असते मोदक, पण हाताने मला पटकन ना वळवता येत नाही आहेत, आकार देता येत नाहीत त्याला. आता गणपती बाप्पालाच आपल्या मोदकांची काळजी, ह्याचं तरी व्हावं व्यवस्थित असं मला जी लई इच्छा आहे मनापासून, कारण ते पूर्ण बिघडलेत, आकारच देता आला नाही मला. आपण गव्हाच्या पण याला पटकन आकार देता येतो, कणकीवर सगळा खेळ असतो, हे मला खूप उशिरा कळाले. बघूया, अक्षता आहे मी, मी हार म्हणणार नाही. पाठीमागच्या टायमिंगला माझ्या 100% कणिकच चुकलेलं मळायची. आता मी ही व्यवस्थित लुसलुशीत कणिक मळून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, फायनली मला मोदक छान जमलेला शेप वगैरे. आणि एक मी सांगते, सगळा खेळ तुमच्या कणकीवरती आहे बरं का. तुम्ही जितकी कणिक व्यवस्थित मळचाल ना तितका छान तुमचा मोदक होणार आहे. एवढी खुश आहे ना मी, इमॅजिन सुद्धा करू शकत नाही तुम्ही. फायनली मला मोदक जमला, कुठेच फाटलेला वगैरे नाहीये, कळलं का? आणि हो, मी अक्षत आहे, कळलं ना? स्वयंपाकाच्या बाबतीत मी माघार घेत नाही कधी. आणि येस, देवाला पण आपली काळजी होती.
तुम्हाला दाखवते अजून एक मोदक करून. आणि हो, मी आहे ना आता तेलात हात नाही लावते, मी पिठात गोलमडते त्याला, कारण थोडंसं पीठ चिकनाई आले ना आता पिठाला आपल्याला चिकनाई आणायची, तांदळाचं पीठ आहे. आणि मस्तपैकी मग असा गोल करायचा, कळलं का? आणि मग आता माझे मोदक अजिबात फाटत नाही आहेत, त्यामुळं मी खूप जास्त खुश आहे. आणि येस, ऑफकोर्स मी अक्षता आहे, मी माघार घेत नाही. आणि गणपती बाप्पा thank you. खरं मी लय मनापासून आज मोदक बनवत होते, मला असं व्यवस्थित प्रॉपरली मोदक बनवायचं होतं आणि जे फायनली झालेलं आहे, मी जाम खुश आहे, जाम. अजून एक आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. आणि काय सांगू तुम्हाला, माझा आनंद गगनात मावू नये, माहिती आहे का? गगनात कशाला म्हणतात, काय सांगू ना, काय समजत नाहीये मला, पण खूप खुश आहे मी. डंग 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 डंग.
ukdichemodak करताना मला आलेला अनुभव म्हणजे सर्व खेळ पिठावरतीच आहे. तुम्ही पीठ उकड जी करतो ना आपण, ती व्यवस्थित लुसलुशीत मळून घ्या, व्यवस्थित कणिक मळायची चांगली, त्यामुळे कळ्या वगैरे छान पडतात पाकळ्या. तरी मला व्यवस्थित पाकळ्या पाडता आल्या नाहीत, अजून नेक्स्ट टाईम अजून छान जमेल. चुकांतूनच माणूस शिकतो, पण परफेक्ट जमलेल. ही सेकंड टाईमच होतं, अजून व्यवस्थित जमतील आपल्याला मोदक. अजून एकदा करून पाहणारच आहे मी, गणपती आहेत तोपर्यंत. फक्त कणिक व्यवस्थित मळा, बाकीचं सर्व मग मोदक परफेक्ट जमतोयच. त्यानंतर मी इकडे देवाला अगोदर नैवेद्य ठेवला घरातल्या, त्यानंतर खाली गेले, मावशींनी गणपती बसवतात त्यांच्या घरी. त्यानंतरनी मावशींना हे सेटअप विकत आणलेलं आहे पूर्ण, फक्त ते डेकोरेशन घरी माळा विकत आणलेलं होत्या ते घरी केलं, पण बाकीचा जो सेटअप आहे मंडपाचा तो विकत आणलेला आहे मावशींनी. त्यानंतर मी आरती वगैरे घेतली आणि प्रसाद खाल्ला छानसा.